नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber mister traveller twenty two स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जी राईड करतो ती संडे राईड आहे.
आपले रायडर्स आता सर्व आलेले आहेत आणि बाकीचे रायडर्स जे आहेत ते आपल्याला ऑन the way भेटतील. ऑल सेट झालेलं आहे, फक्त माझं एक फ्युलअप बाकी आहे. आता फ्युलअप करूया. टँक फ्युल कर दादा, घे लवकर घे, बाकी फ्युल बस हो गया. लवकर. वरती थोडासा पेमेंट इश्यू झालेला आहे आणि आता डबल पेमेंट करून मी निघतोय. ओ चला चला, आता तुम्ही निघा पुढे पुढे वा. डबल पेमेंट करायला लागला तिथे. सकाळी सकाळी पंपवाल्यांची फालतूगिरी झाली. आता अजून एक पुढे रायडर ॲड होईल, त्याच्यानंतर मग डायरेक्ट बोरिवली नंतर. चला, अजून एक रायडर आपला ॲड झालेला आहे. सूर्य निघेपर्यंत तरी वायझरमध्ये फोग येतच राहणार. थोडासा मला त्रास जाणवतो त्या गोष्टीचा. सिटीमधून जाण्याचा डिसिजन घेतलेला आहे. तशी पण सकाळी सिटीमध्ये ट्रॅफिक नसणार आहे, त्याच्यामुळे हा योग्य निर्णय वाटतोय. इकडे दर्शन जे आहेत ते वाट बघत असतील आणि आम्ही ठरल्याप्रमाणे तिथे पोचायला हवं होतं, पण माझं जरा फ्युलअपचं पेमेंट इश्यू झाला, त्याच्यामुळे सर्वांना थांबावं लागलं माझ्यासाठी. तरी तिथे मी आता डबल पेमेंट करून आलेलो आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पेमेंट रिफंड होईल, नाही झालं तर मग मी त्या हिशोबाने त्यांची गेम करेनच. आता इथून प्रवास करणारे बरेचसे वेगवेगळ्या टीमचे रायडर्स भेटतील, त्यांना हाय हॅलो करत आपण आपली राईड कंटिन्यू करू. हे रायडर ही पूर्णपणे शिस्तबद्ध राईड करत आहेत, ह्याचा खूप गर्व आहे मला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आताच एक टी ब्रेक घेतलेला, साधारणतः एक किलोमीटरवरती जे आपले सिनियर रायडर दर्शन आहेत ते आपल्याला भेटतील. त्यांनी जेव्हा ही व्हिडिओ बघितली की समजा मला मार्क पडेलच चांगला, ते का रे सिनियर सिनियर बोलतो. सिनियर म्हणजे त्यांनी खूप सारे ज्या राईड केलेल्या आहेत, म्हणजे कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतच्या ज्या राईड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना सिनियर बोलतोय. सिनियर म्हणजे वयाने सिनियर नाही बोलत आहे.
तो प्रथमेशच.
झगडा करू. चला आता लाईनअप झालेला एक फोटो तर होते. आता आपला लाईनअप झालेला एक फोटो होते. चला तर आता आपले सर्व रायडर्स एकत्र झालेले आहेत आणि आता आपण पुढची राईड पूर्णपणे आता नॉनस्टॉप कंटिन्यू करूया. आता आपण आपलं थोडं स्पीड वाढवूया, कारण की बाकीचे रायडर्स पण आता पुढे कंटाळलेत सर्व. नेहमी माझा एक प्रॉब्लेम होतो की मी जेव्हा राईड करतो ना तेव्हा मी असं ब्लॉक करतो हे विसरून जातो. मला तर राईडचा आनंद घ्यायचा असतो. दर्शन भाई काय टेक घेत आहेत, रॉयल एनफिल्डवरती जी राईड करतायत तो टॉप टू टॉप करत आहेत. मी एवढ्या राईडमध्ये तर पहिल्यांदा रॉयल एनफिल्ड मला एवढे टॉप टू टॉप बघितलेले आहेत. आता मी कॉन्फिडन्टमध्ये ड्राईव्ह करतोय, जेव्हा माझा कॉन्फिडन्स लूज होईल तेव्हा मात्र मी राईड अजून मग सावकाश करेन.
मला तर वाटतं का दर्शन भाईंना चेस करायचं झालं तर मला थाउजंड आर आर घेऊन यावी लागेल, तरच मी त्यांच्या रॉयल एनफिल्डला बीट करू शकतोय. फायनली मी त्यांना बीट केलंय. बीट केलं नाही, त्यांनी मला रस्ता दिलाय की तू पुढे जा म्हणून. त्यांना बीट करणं काय खायची गोष्ट नाही आहे. म्हणजे बुलेट एवढं स्पीडली चालवत आहेत, त्यालाच तर म्हणतात एक्सपिरियन्स रायडर. त्यांना एवढा कॉन्फिडन्स आहे की किती जरी रायडर हे पुढे गेले तर त्यांना मी कव्हर करेनच, पण त्यांनी की तुम्ही पुढे व्हा. मग एकदा का तुम्ही पुढे झाला, मग तुम्ही तुमचा स्पीड अप केलात की ते आपल्याला कव्हर करेन. त्यांना वारंवार आमच्यासाठी थांबावं लागतंय. म्हणजे एवढं टॉप टू टॉप चालून पण दर्शन भाई मागे आहेतच. परफेक्ट एक तास बाकीच्या रायडरपेक्षा पुढे होत आपण. टीम राईड करण्याचा हाच एक फायदा आहे की आपण आता शंभर किलोमीटर प्रवास केलाय तरीही आपल्याला असं कळून नाही आलं की आता आपण शंभर किलोमीटर प्रवास केलेला आहे म्हणून. आता मर्सिडीजवाला पण दर्शन भाईला चेस करण्याचा प्रयत्न करतोय. अरे जिसे चेस करने में हमारा दम निकल गया है, उसे क्या तुम चेस करोगे. ठंड ले भाई, ठंड थोड़ी सी.
आता मात्र मी अडकलोय ट्रॅफिकमध्ये. पुढं चढता आला ना तरी तिकडे निघता येईल. आपण आता हॉटेल औराला एक ब्रेक घेतलेला आहे आणि तुम्ही आता बायकर्स बघत आहात तिथे किती आहेत. आणि आपली टीम, आपला आता नाश्ता चालू झालाय खिमा पाव, आणि आपली पब्लिक सर्व पूर्णपणे खाण्यामध्ये मग्न आहे. आणि आपण आता खाऊया, खिमा पाव मागवलेला आहे. तर चला मी खिमा पाव संपवतो. चला तर आता आपण नाश्ता करून झालेला आहे आपला आणि आपण आता पुढे डायरेक्टली आता प्लॅनमध्ये थोडंसं चेंजेस झालेलं आहे आणि आता आपण डायरेक्टली दमनला निघतो.
उनको आने दो, इनको. हाँ हाँ. इथून पुढे पंधराशे मीटरवरती महाराष्ट्राचा चेकपोस्ट. हे जे पुढं जे चेकपोस्ट आहे त्याची ही ट्रॅफिक आहे. तर चेकपोस्टमुळे इथे आता थोडीफार ट्रॅफिक मिळेल, एक दीड एक किलोमीटर. हे जे तुम्हाला दिसत आहे ते महाराष्ट्र बॉर्डरचं चेकपोस्ट आहे. क्या हुआ? ओके, हम लोग मत उधर से झिगझैग करके निकल गए.
आज आम्ही असे वारंवार प्लॅन बदलत आहोत ना की तीच तेच असं एक्साइटमेंट आहे की अगोदर आपण डहाणूला जातोय, नंतर आवरा बीचला जातोय, तर आवराला आल्यावरती समजते की आपण दमणला जातोय. म्हणजे अशा नवीन नवीन गोष्टी घडत येतात. आजची ही राईड जी बाकी राईडपेक्षाही आज अविस्मरणीय आहे. सगळ्याच राईड अविस्मरणीयच राहतील, पण आजची राईड जी जास्तच अविस्मरणीय राहणार आहे. तुम्ही आज माझं बोलणं एन्जॉय करण्यापेक्षा माझी राईड एन्जॉय करा. मीही आज राईड एन्जॉय करतोय, तशी तीही ती राईड तुम्हीही एन्जॉय करा. समोरच गुजरातचा चेकपोस्ट आहे. बहुत थ्रिल पे थ्रिल हो जा रहा है. क्या प्लान बना के आए, क्या प्लान बन रहे आ? सीधा सीधा.
थोड़ा आगे जाके लेफ्ट लेने का, एक फालतू में अपन लेफ्ट लिया.
ओके भाई, ये दो वो उन लोग उधर से नहीं ना गए, उन लोग भी मैप लगाया है. जय महाराष्ट्र, मजा मला आज फुल थ्रिल चालू आहे राईडमध्ये. हे आहेत गुजरातचे रस्ते. सर्व्हिस रोड आणि मेन हायवेच्या मध्ये पण बॅरिकेडिंग केलेलं आहे, जेणेकरून कुणी धावत हायवेच्या मध्ये या बाकी कोणता प्राणी यावा असं काही नाही आहे. भैरव आज महाराष्ट्राच्या बाहेर शानाने चालत आहे आणि तेवढीच मलाही राईडची मजा येत आहे की आपण पहिल्यांदा महाराष्ट्रातून बाईकने दुसऱ्या स्टेटमध्ये आलेलो आहोत. म्हणजे लाईफमधला बाईकचा जो प्रवास आहे त्याच्यावरती जी पहिली स्टेट आहे ती हो महाराष्ट्र, महाराष्ट्रानंतर गुजरात आहे. जिकडे तिकडे गुजरात पोलीसचे चेकपोस्ट पण आहेत आणि वरती सी सी टी व्ही कॅमेरा पण लावलेले आहेत. C C T V camera plus speed camera लावलेले आहेत. काय तुम्ही गुजरातमधली सिक्युरिटी बघू शकताय कशी आहे.
जेणेकरून त्यांच्या राज्यात त्यांच्या रस्त्यामध्ये कोणतीही बाईक, कार वगैरे कोणतं व्हेकल चालतंय त्याची पूर्ण डिटेल त्यांच्याकडे आहे. आता आम्ही जी राईड करतोय ती त्यांच्याकडे पूर्ण डिटेल आहे की ह्या नंबरची गाडी प्रवास करते म्हणून, जेणेकरून सुरक्षेच्या दृष्टीत हे खूप चांगलं आहे. आता आपण गुजरातमधून दमणमध्ये प्रवास करत आहोत, म्हणजे दमणमध्ये एंटर झालेलो आहोत. मी राईडमध्ये एवढा मग्न असतो ना की मला ब्लॉगिंग करायचंच मी विसरून जातो की मी ब्लॉगिंग करायला आलोय. काय माझ्या मनातच काय नसतं, मला फक्त राईड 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 चालू असतं माझ्या डोक्यामध्ये. नानी दमन, हे आहे नानी दमन. आता समुद्रकिनाऱ्याच्या वाईब यायला लागलेल्या आहेत, त्याचा अर्थ समोरच कुठेतरी समुद्र असणार. हे आहे दमनचं मरीन ड्राईव्ह. आता आपण दमनच्या मरीन ड्राईव्ह वरती राईड करत आहोत. आता आपली दमनवरून निघण्याची तयारी चालू झाली आणि बाकी रायडर्सही आपले रेडी होत आहेतच. तुम्हाला मी आता सिनियर रायडर दाखवतो आमचे. हे जे आहेत ते आमचे सिनियर रायडर, म्हणजे सिनियर म्हणजे वयाने सिनियर नाही आहेत, तर राईड मध्ये सिनियर आहेत.
सिनियर सिनियर मध्ये मध्ये सिनियर.
वयाने सुद्धा सिनियर आहेत, म्हणून तर राईड मध्ये सिनियर आहेत.
आणि हा आमचा अक्षय. अक्षय, how the जोश अक्षय? हे जे हॉटेलचं अँबियन्स होतं, इथे लहान मुलांना प्ले ग्राउंड आहे. प्रथमेश, how the जोश? सगळे रायडर जाण्यासाठी रेडी झालेले आहेत आणि आपली भैरव रेडी आहे, तरी आपण निघूया.
हे तुम्ही सुंदरसं बघत आहात हे.
तशी फ्युलची गरज नाही आहे, पण दमणमध्ये काय फ्युलचं रेट चालू आहे हे बघण्यासाठी कोस्टल येते ना आपण, वापस कोस्टल रे. हां, ओके ओके. पॉवर पेट्रोल का रेट आहे शंभर रुपये लिटर, शंभर पॉईंट त्रेसष्ट. आपल्याकडे फ्यूल होता, पण आपण फ्यूलचा रेट चेक करण्यासाठी फ्यूल फ्यूलअप केलं आहे आणि आता आपल्याकडे पाच लिटर फ्यूल बसलेलं आहे.
तो मी नव्हे,
हे तेच सिनियर रायडर जे आम्हाला राईडबद्दल सगळी माहिती देत आहेत आणि हा तोच अक्षय आहे जो हा ज्याने आज पूर्ण
ये हमारे स्ट्रॉन्ग मैन है. Point of accident is there for the ride.
या अक्षयने आज राईडचं पूर्णपणे मजा आणलेली आहे. या अक्षयमुळे एक राईडची खरी खऱ्या अर्थाने राईडची किंमत कळलेली आहे आम्हाला. आता आपण गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
मार. एक मिनिट, एक मिनिट रुको, एक मिनट. रुक. ए.
बरं फायनल कर कर. झाला झाला, जाऊ आता मी. Bye bye.
तू फोन कर मग.
वाडा वाडा
वाडा वाडा तुम्ही इकडे परत इकडे आले सरळ.
सरळ ना?
हा, Return जा सरळ जा.
Okay okay, thank you. हे विक्रमगड आहे ना?
हा, विक्रमगड आहे. त्या चौकात सरळ जा, हा.
ओके ओके,
कुठेच वळू नका. पाली आलं ना का तिथून लेफ्टला मारून सरळ निघायचं.
हां, Okay okay, thank you. आपण आता विक्रमगडमधून प्रवास करतो आहोत. पहाटेच्या अंधारात नवी मुंबईतून प्रवास केलेला आणि आता परतीचा प्रवास रात्रीच्या अंधारात होत आहे.
मला घरी जाण्याची एवढी घाई झाली ना, माझा बिग बॉस झालेला आता बिग बॉस. टायमाटायमात मी टाईम मोजतोय, आता घरी पोचेन, आता घरी पोचेन. आता काही जास्त अंतर आहे, साधारण एक ते दीड किलोमीटर बाकी आहे. हे अटल सेतूचं एंट्रन्स आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. चला तर मी इथेच व्हिडिओची सांगता करतोय. तुम्ही आनंदी राहा आणि तुमच्या जवळच्या सर्वांना आनंदी ठेवा आणि सेफ राईड करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.